जायकवाडी धरणालगत असलेल्या कावसण गावाजवळील गोदावरी नदी पात्र कोरडे पडल्यामुळे या परिसरातून संघटितपणे बेसुमार वाळू उपसा करण्यात येतोय. विशेष म्हणजे हा परिसर पैठण शहर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर आहे. एका पोलीस जमादाराच्या आशीर्वादानं हा वाळू चोरी धंदा राजरोसपणे सुरू असून या वाळू चोरीमुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असल्याचं सूत्रांनी सांगितलंय.
8 दिवसांपूर्वी पैठणचे तहसीलदार लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात अडकल्याने अद्याप नवीन तहसीलदार रुजू न झाल्यामुळे वाळू चोरांनी कावसन गावालगत थैमान घातले. दररोज रात्री 14 ते 15 यारी यंत्राद्वारे वाळू उपसा करून वाळू वाहतूक जोमाने सुरू आहे. पोलीस उघड्या डोळ्याने बघून याकडे अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे कावसन गावातील तरुण संघटितपणे वाळू चोरी करत आहे. या परिसरात दुसऱ्या व्यक्तीला वाळू चोरी करू दिली जात नाही. जर कोणी आला तर त्याला धमक्याने मारहाण करून हाकलून दिल्या जाते. गुंडगिरीच्या बळावर हा वाळूचा धंदा बिनदिक्कतपणे सुरू आहे. महसूल तलाठी अथवा अधिकारी भीतीपोटी कारवाई करत नाही. या वाळू चोरी विरोधात जिल्हा महसूल प्रशासनाने लक्ष घालून वाळू चोरी थांबवावी अशी मागणी होतीये. Gautam Bankar, MCN news, Paithan.